मालवण कोळंबखाडी शेजारी आडारी पूल ते सागरी महामार्ग दरम्यान बंधारा मजबूतीकरण कामावेळी कांदळवन तोडल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते रविकिरण तोरसकर यांनी केली होती. अधिकाऱ्यांनी केलेल्या पाहणीत कांदळवनाची खासगी जागेतील 12 झाडं तोडल्याचं समोर आलंय. मालवण कोळंबखाडी शेजारी बंधारा मजबूतीकरण आणि विस्तारीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. हे काम सुरू असताना मोठ्या प्रमाणात कांदळवन झाडं तोडल्याची तक्रार रविकिरण तोरसकर यांनी केली होती. त्यानंतर वनविभाग, महसूल, पोलीस, पंचायत समिती, भूमी अभिलेख यांनी संयुक्त पंचनामा केला. यावेळी मालवण सदानंद परब, वनरक्षक कोळी, विस्तार अधिकारी VK Jadhav, मंडळ अधिकारी पीटर लोबो, तलाठी दळवी, भूमी अभिलेखचे सचिन टिकम, तांडेल उपस्थित होते. सकाळपासून हा पंचनामा सुरू होता. यावेळी खासगी जागेतील 12 कांदळवनांची झाडं तोडल्याचं निदर्शनास आलं. हा स्थळ पाहणी अहवाल वन विभाग सचिवांकडे देण्यात येणार आहे. त्यानंतर तो प्रांताधिकाऱ्यांकडे सादर करण्यात येईल. प्रांताधिकारी पोलीस कारवाई प्रक्रिया करणार असल्याचं सांगण्यात आलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.